डॉक्टर अनिल सर्जे यांना हिंदुस्तान समाचार दिल्ली या संस्थेकडून वाराणसी येथे भारतीय भाषा सन्मान या राष्ट्रीय पुरस्काराने गौरविण्यात आलं.
डॉक्टर अनिल सर्जे यांना हिंदुस्तान समाचार दिल्ली या संस्थेकडून वाराणसी येथे भारतीय भाषा सम्मान हा राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल श्री मनोज सिन्हा यांच्या शुभ हस्ते हा सोहळा महात्मा गांधी विद्यापीठ वाराणसी येथे संपन्न झाला. देशातील बावीस राजभाषांचे संशोधक आणि अभ्यासकांचा सन्मान या सोहळ्यात करण्यात आला. वीरशैव मराठी भाषेतील संशोधन लेखक कार्यासाठी महाराष्ट्रातून वीरशैव मराठी साहित्याचे अभ्यासक डॉक्टर अनिल सर्जे यांची निवड करण्यात आली होती. मातृभाषेतूनच शिक्षण दिले पाहिजे तरच विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थाने विकास होतो. भारतीय भाषांचे महत्त्व वाढवण्याचे कार्य पंतप्रधान नरेंद्र मोदी करीत आहेत. वाराणसी हे भारताचे प्रतिनिधित्व करणारे शहर आहे. इथे भारतातील सर्व भाषा बोलणारे नागरिक अत्यंत आनंदाने राहतात. त्यामुळे वाराणसीत केलेला विद्वानांचा सन्मान महत्त्वपूर्ण आहे, असे प्रतिपादन जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी याप्रसंगी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंदुस्थान समाचार समूहाचे अध्यक्ष अरविंद मार्डीकर होते. काशी हिंदुस्थान विश्वालय वाराणसीचे कुलपती डॉक्टर अजित कुमार चतुर्वेदी, महात्मा गांधी काशी विद्यापीठ वाराणसीचे कुलपती डॉक्टर आनंद कुमार त्यागी, उत्तर प्रदेशचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर नीलकंठ तिवारी हे विशिष्ट अतिथी म्हणून उपस्थित होते. भारताच्या सर्व राज्यातून आलेले संशोधक, विद्यापीठाचे प्राध्यापक, विद्यार्थी, श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष सिद्धार्थ सर्जे यांच्यासह सर्जे परिवार उपस्थित होता.